लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं गोदाघाटावरील कपालेश्वर मंदिर परिसरात वाहनधारकांसाठी प्रवेश बंद ठेवण्यात आलेला आहे. शिवभक्तांची गर्दी लक्षात घेता या भागातील वाहतूक मार्गात बदल करण्यात आलेला आहे. नागरिकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असं आवाहन पोलिसांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. कपालेश्वर मंदिरात महाशिवरात्रीच्या निमित्तानं भाविकांची प्रचंड गर्दी होत असते. मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. फुलांची सजावट करण्याचं काम काल रात्रीपर्यंत हे सुरू होतं. शहराच्या विविध भागातून येणाऱ्या भाविकांच्या गर्दीमुळे मंदिर परिसराला जत्रेचं स्वरूप आलेलं आहे. गर्दीमुळे कपालेश्वर मंदिर, panchvati कारंजा, ढिकले वाचनालय, सरदार चौक, काळाराम मंदिरासह अन्य ठिकाणच्या रस्त्यावर वाहतूक कोंडी होऊ शकते. त्यामुळे शुक्रवारी पहाटे 5 वाजेपासून रात्री 12 या वेळेत परिसरातील रस्ते हे वाहनांसाठी बंद ठेवण्यात येत आहे. वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा असे आवाहन वाहतूक विभागाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. तर कोणते रस्ते हे वाहनधारकांसाठी बंद असतील हे पाहूयात. ढिकले सार्वजनिक वाचनालयाकडून कपालेश्वर मंदिराकडे जाणारा मार्ग, मालेगाव स्टँडकडून कपालेश्वर मंदिराकडे जाणारा मार्ग, सरदार चौकाकडून कपालेश्वर मंदिराकडे जाणारा मार्ग देखील बंद असेल. तर गाडगे महाराज पुलाकडून कपालेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग देखील बंद असणार आहे. याऐवजी पर्यायी मार्गांचा अवलंब करावा असे आवाहन वाहतूक विभागाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.